नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. छान पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे, मस्त असा पाऊस पडतोय बाहेर आणि अशा पावसाळी वातावरणामध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत काळ्या वाटणातला खेकड्याचा रस्सा. मस्त असा हा रस्सा असणार आहे. पाट्यावर वाटण वगैरे वाटून आपण हा रस्सा बनवणार आहोत. तर खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो खेकड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचे पेंदे, नांगे असे सेपरेट ठेवलेले आहेत आणि त्याचे पाय असतात ते सेपरेट केलेले आहेत. खेकड्या कशा स्वच्छ करायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये भरलेल्या खेकड्या कशा बनवायच्या ते दाखवलेलं आहे. मांदा आहे ते सेपरेट ठेवलेलं आहे. खेकडे आपल्याला सुरुवातीला फोडणी घालायची आहे. त्या फोडणीसाठी 2 कांदे मी बारीक चिरून घेणार आहे. चूल आहे ती छान पेटलेली आहे, मस्त असं वातावरण झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण 2-3 पळ्या तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये काही आपण खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तमालपत्र, लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची. मसाले टाकल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आणि मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आपण आता खेकड्यांचे जे पाय आहेत ते पाट्यावर वाटायचे आहेत आणि हे पेंदे आणि नांगे आहेत ते तेलामध्ये छान आपल्याला वाफून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कांदा चांगला लाल झाला की त्याच्यामध्ये जे मांदा आपण सेपरेट काढून ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे. मांदा आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे खेकड्यांच्या भाजीचा वास येत नाही. मांदा तेलामध्ये छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, छान परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण खेकड्यांचे नांगे आणि पेंदे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. 1.5 चमचा मीठ टाकायचा आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खेकड्या परतल्यानंतर त्याच्या झाकण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे खेकड्या आपल्या छान वाफून होतील. तोपर्यंत आपण नांगे टेचून घेऊयात.
मी पाट्यावर टेचणार आहे, तुम्ही मिक्सरमध्येही आबडधोबड वाटू शकता आणि त्याचा आपण पाणी काढायचं आहे. खेकड्यांचे जे पाय आहेत ते पाट्यावर अशा पद्धतीने टेचून घ्यायचे. खेकड्याचा रस्सासाठी महत्त्वाचं जे आपण पाय घेतलेले आहेत ते पाट्यावर टेचून त्याचा जो पाणी निघतं किंवा आपण पाणी जे काढतो ते महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळेच खेकड्याच्या रश्श्याला टेस्ट येते. अशा प्रकारे आपले खेकड्याचे पाय आपण टेचून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरवर आबडधोबड करून त्याचं पाणी काढू शकता. अशा प्रकारे ते पाय आपण टेचून घेतलेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्याचं जे पाणी आहे ते असं अगदी अलगद काढायचं आहे. त्याची खर आहे ती पाण्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही गाळणीने गाळून घेतलं तरी चालेल. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. खेकड्या आहेत त्या पण आपल्या छान वाफवलेल्या आहेत. ताटामध्ये आपण जे गरम पाणी ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे. खेकड्यांच्या पायाचं जे पाणी काढलेलं आहे ते पण टाकायचं आहे. आणि आता खेकड्या पाण्यामध्ये छान शिजवून द्यायच्यात. तोपर्यंत आपण खेकड्याच्या रस्स्यासाठी वाटण काय काय घेतले ते पाहूयात. काळ्या मसाल्यातलं आपण खेकड्याचा रस्सा करतोय, त्यासाठी आपण 2 ते 3 इंच आलं घेतलेलं आहे, 20 ते 30 ग्रॅम आपण लसूण घेतलेला आहे, खोबऱ्याचा पाव तुकडा घेतलेला आहे, 4 आपले मीडियम आकाराचे कांदे आपण छान चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. खोबरं आणि कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. आता मस्तपैकी त्याचं पाट्यावर त्याचं वाटण करून घेऊयात. पाट्यावर वाटण वाटल्यामुळे खेकड्याच्या रस्स्याची टेस्ट अजून वाढते. तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. पावसाळी वातावरणामध्ये सर्दी वगैरे झालेली असते, खेकड्याचा रस्सा जर आपण पिला तर सर्दी पण आपली कमी होते. अशा प्रकारे छान असं वाटण आपण वाटून घ्यायचं आहे.
आपल्या चॅनलवर मी 2 प्रकारे खेकड्याचा रस्सा दाखवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे अगदी बारीक असं आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. कलर पण छान आलेला आहे, काळा एकदम. आपण हा खेकड्यांचा काळ्या मसाल्यातील रस्सा बनवण्यासाठी आपला Rupam recipe स्पेशल काळा मसाला वापरणार आहोत. खेकड्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. आता एक कढई मी घेतलेली आहे, वाटण आपल्याला परतायचं आहे, त्यासाठी मी कढई वापरलेली आहे, ती लोखंडाची वापरलेली आहे. लोखंडाची वापरल्यामुळे आपल्या वाटणाला अजून काळा कलर येतो. आता त्या कढईमध्ये आपण आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे आणि याच्यामध्ये मी घातलेला आहे आपला Rupam recipe special non veg काळा मसाला 3 चमचे. तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर 3 चमचे घाला, कमी तिखट हवा असेल तर 2 चमचे घाला. 1 किलो खेकड्यांची आजची भाजी आहे. मसाला तेलामध्ये छान परतल्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. वाटण परतल्यानंतर आपण जे खेकड्याचा रस्सा बनवून घेतलेला होता त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आपण खेकड्या शिजवताना वाफवताना 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी परत अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. तर छान रश्श्याला उकळी आणून द्यायची आहे. मस्त असा आपला काळ्या वाटणातला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी अप्रतिम अशी टेस्ट आहे. भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रस्सा आणि भात अगदी अप्रतिम लागतो. कलर पण किती सुंदर असा आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.